धुलिवंदनाचा एक फोटो या तो असा त्यांची बॉडी लँग्वेज सांगते की आमचं काय झालं बघा, आम्ही काही करू शकत नाही. तुम्ही जर ते फोटो बघितला की महाजन साहेब, राजेश पाटील याच्यासोबत जे टीम आहे त्यांचं असं त्यांची बॉडी लँग्वेज सांगते की आमचं काही होत नाही, प्रशासन आमचं काही करू शकत नाही.
जे लोक रडारवरती आहेत बरं की नाही, त्यांची ही वागणूक चालणार नाही अजिबात. SP साहेबांशी मी बोलेनच, बरोबर की नाही. ज्यांच्या ज्यांच्यावरती शंका आहे, जे स्वतःची मक्तेदारी समजत असेल असं चालणार नाही. निलंबन केल्यानंतर देखील आणि बदली केल्यानंतर देखील जर का इथे येत असतील, इथे वावरत असतील, त्यांचा काय संबंध आहे इथे? असं नाही चालणार, पण समज देऊन फक्त चालणार नाही.
आमच्या भावाच्या सगळ्या शरीरावर एवढे डाग आहेत,
मी डायरेक्ट बडतर्फ करायला लावेन, मी अजिबात विचार करायला लावणार नाही.
आणि इकडे होळी खेळते ते, यांना थोडं तरी वाटायला पाहिजे होतं साहेब की आपण होळी कशी खेळली पाहिजे. बरं, इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, तुम्ही सगळे राज्यातले लोक इथे यायलात आणि केजला हे धुळवड खेळतात सगळे, आणि ते पण ह्यांना घेऊन, किती चुकीची गोष्ट आहे. समज देण्यापेक्षा त्यांना समजायला स्वतः पाहिजे ना.
समज देणं ही काय
समज देणं ही काय काम आहे
ते म्हणजे इथं येऊन असं दाखवायला लागलं की आम्हाला तिथं बदली करून आमचं काय होत नाही, आम्ही केजमध्येच येऊन हे सगळ्या गोष्टी करतो, ते आम्हाला दाखवायला.
PI Mahajan जे आहे ते महाजन फक्त त्याची बदली केली आहे, त्याची बदली न करता त्याला बडतर्फ करा. आणि जे पाटील जे आहे PSI त्याला कायमस्वरूपी त्याची त्याला सहारोपी करा. हे दोन सहारोपी करण्याच्या लायकीचे गुन्ह्याचे माणसं आहेत. यांनी 6 तारखेला त्या दिवशी विष्णू साठेच्या ऑफिसमध्ये 29 तारखेला ते गेले, तेव्हा ते कृष्णा आंधळेचे फरार आरोपी आहे, ह्यांच्या सोबत आहे साहेब. तो पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा फरार आहे, 1.5 वर्षापासून तो फरार आरोपी ह्यांच्या सोबत आहे. PSI ला 1.5 वर्षापासून फरार असलेला 307 मधला आरोपी जर तुमच्या सोबत येतोय, तुम्ही काय करता तिथे? त्यांना त्यावेळेस अटक करावं का वाटली नाही?
दादा, ते
त्याला त्यावेळेस अटक केली असते तर त्याला आज आरोपी 302 मध्ये आणला असता.
रजिस्टरवरती फरार आणि असं फिरायला म्हणजे ते याच एरियात पोलीस सोबत फिरायला. आणि
त्यांचं मनोबल वाढलं त्यांचं आरोपीचं. आप्पाचं जे म्हणणं आहे ना, मनोबल वाढलं त्यांचं.
आता तुम्ही जसं म्हणलात त्यांना बाहेरच्या राज्यात पाठवा, पण जे मानसिकता आपल्या डोक्यात आहे आणि जे आपले विचार आहेत ना, ते पुढच्या राज्यात पण ते तेच करणार आहेत ना.
कसं आहे, आरोपींना आपण अटक केली, पण त्या आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, जरी आपल्या बरोबर नाही PS आहे, आपल्या प्रशासनाचे जरी असले तरी सुद्धा त्यांना सोडायचं नाही अजिबात. असे पोलीस अधिकारी आपल्याला आपल्या डिपार्टमेंट नको आहेत, काही गरज नाही, बरं की नाही. याच्यात मी सगळी माहिती घेऊन जातो, शिंदे साहेबांना सगळी माहिती आज देणारच आहे.
जेवढी जिल्ह्यामध्ये टीम आहे तेवढी शासनाच्या मनाने आली नाही तर ह्या वाल्मिक कराडच्या धनंजय मुंडेच्या मनाने टीम वर्क केलेली.
मी मुख्यमंत्री साहेबांना देखील
ती कमीत कमी 3 वर्ष झाले टीम ह्यांची, 5 वर्ष झाले टीम वर्क केलेली आहे. ते पूर्ण जेलमधले काही अधिकारी असतील, पोलीस प्रशासनामधले काय असतील, महसूल मधले काय असतील, रजिस्ट्री करायला वाल्मिक कराडच्या गाडीमध्ये लॅपटॉप आणून घेतोय आणि रजिस्ट्री ऑफिसर रजिस्ट्री करून घेतोय. त्याशी त्याचा CCTV check केला तर रजिस्ट्री ऑफिस मधला त्याचा नाही, आणि त्याशी रजिस्ट्री त्यांनी गाडीमध्ये आणून लॅपटॉप आणून रजिस्ट्री केलेली आहे त्या केसची.
वाल्मिकी आलता त्याचा पोलीस
हे पण त्यांची मॅनेजमेंट आहे. आणि आज तो जेलमध्ये असताना त्याला फोनची सुविधा आहे, त्याला जेवणाची सुविधा आहे, ते ऑफिसमध्ये असतोय.
अगोदरची आप्पा एक मिनिट.
त्याला जेलमध्ये सुद्धा नाही.
नाही, एक मी शब्द देतो सगळ्यांना, आता तर अशा पद्धतीच्या VIP treatment कोणाला दिला जाणारच नाही. आता मी महसूल राज्यमंत्री देखील आहे, महसूल विभागामध्ये पण कुठल्या अधिकाऱ्याने त्यांना कुठलं काही सहकार्य केलं असेल मी ती देखील माहिती काढेन.
29 तारखेला हा त्या रजिस्ट्री ऑफिसच्या खुर्चीवर आहे आरोपी ह्याच्यातला, आणि रजिस्ट्री करणारा माणूस त्याच्या सह्या घेतोय, तो समोर बसलेला आणि तो त्याचे सीसीटीव्ही 29 तारखेचे मागवले तर हे तुम्हाला ऑन the record भेटेल.
रजिस्ट्रारच्या खुर्चीवर हे बांधून
आणि यांचं प्रत्येक याच्यात असंच आहे, कारण की इथून मागचे जे गुन्हे झाले त्यांनी आधी फोन लावून विचारायचं की आम्ही हा गुन्हा घेऊ का नाही. त्यांनी जो वरून आदेश दिला घ्या तर यांनी नंतर खाली कारवाई करायची, नाहीतर
सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक करा,
साहेब हे सगळे मोका अंतर्गतले आरोपित आहे. ह्यांना एक तर नागपूर जेल, नाहीतर अमरावती जेल, नाहीतर इकडे वेरावळ इकडे ह्यांना ट्रान्सफर करा.
नाही, आपलं नाही, या बाबतीमध्ये
एका जागेवर ठेवू नका.
हा.
हे 8-9 आहेत ते पांगवा, कुठं नेऊन टाकायचे ते टाका, पण हे तुकडे करा ह्यांचे.
ठीक आहे. नाही, मी मुख्यमंत्री साहेबांशी आणि शिंदे साहेबांशी मी आजच बोलून घेईन या संदर्भात. आणि आपली जी मागणी साहेबांसोबत.
जोपर्यंत त्यांना बीड जिल्ह्यात होत नाही, तोपर्यंत ह्यांना हेच राहणार.
दादा तुम्ही थांबा.
नागपूरला जर टाकलं त्यांचा सगळाच कॉन्टॅक्ट होतो वाल्मिकरांना. अरुण गवळी सारखा माणूस तिने नागपूरमध्ये टाकले त्याचं काही चालत नाही. हे टाकल्यानंतर हे काय करू शकतो त्यामुळे? त्याला जाऊ दे
नाही, या बाबतीत मी सीएम साहेबांशी आणि शिंदे साहेबांशी मी आजच बोलून घेईन आणि मी या बाबतीत कारवाई करायला लावतो.
बाकी कोणी नाही. सगळं ह्यांचं बंद.
ठीक आहे.
बीडमधून वाल्मिकरांना बाहेर काढा, बाकी सगळे ह्यांचं बंद.
आम्ही आता कित्येक दिवस झाले फक्त न्यायच मागतोय. जे कोण आमच्याकडे येईल आम्ही त्याला फक्त न्याय मागतोय, कारण की आणि आता आम्हाला असं वाटतंय की इतके आम्ही प्रूफ देऊन आता त्यांनीच आम्हाला सांगावं की आणखीन आम्ही तुम्हाला काय प्रूफ द्यावे, कारण की जे आम्ही प्रूफ
जी बिलकुल ताई.
सुनावणीच्या दरम्यान असे लोक
देतो त्याच्यावर तर त्यांचं काहीच होत नाही.
लोक, जेणेकरून इथं सगळ्यांना वाटावं की आता हे आपलं काहीतरी करतील, आपल्याला भीती दाखवतील, अशा पद्धतीने.
दुसऱ्या तालुक्यावरना कोणी इथे लोक येत असेल, गुंडगिरी करत असेल किंवा दहशत माजवायला येत असतील, डायरेक्ट उचलून आतमध्ये टाकायचं. हां, दहशत पसरवायचा कोणी प्रयत्न करत असेल तर अजिबात खपू घ्यायचं नाही. ह्या केसवरती कोणी दबाव टाकायचा प्रयत्न करत असेल ग्रामस्थांवरती किंवा कोणत्या विटनेसवरती किंवा कुठल्याही बाबतीमध्ये, बरोबर की नाही? सुनावणीच्या वेळेस किंवा अन्य आता अशा घटना घडल्याच्या नंतर बाहेरच्या तालुक्याच्या लोकांची इथं काही काम नाही, बरोबर की नाही? ठीक आहे, व्यवसाय करता वगैरे तर आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही, पण फक्त नाहक दहशत पसरवण्याकरता कोणी येत असतील डायरेक्ट त्यांना उचला, काही अडचण नाही.
साहेब, या मॅटरमध्ये आम्ही जे आरोपी व्यतिरिक्त दुसरं कोणाचं आम्ही नावच घेत नाही, पहिल्यापासून नाही घेतलं नाही, आजही नाही घेत नाही.
नाही, आज खरं तर आज मी इथे आलोय ते माननीय शिंदे साहेबांच्या आदेशानुसारच मी आज इथे आलोय. ताई शिंदे साहेबांनीच मला पाठवलेलं आहे. दोन गोष्टी आहेत, ठीक आहे. घटना घडल्याच्या नंतर घटना ताजी असते त्यावेळेस सगळंच लक्ष देतात, पण दिवस जसे जसे जातात तसं तसं हळूहळू विसर पडत जातो. परंतु शिंदे साहेबांनी हाच संदेश घेऊन मला पाठवले. शिंदे साहेबांचं या केसवरती पूर्णपणे लक्ष आहे, आपल्या कुटुंबियांसोबत माननीय शिंदे साहेब आहेत. हा संदेश घेऊनच फक्त आज मी इथे आलोय. बाकी पोलीस प्रशासनाला ज्या सूचना द्यायच्या आहेत त्या आम्ही दिलेल्याच आहेत. आता ज्या गोष्टी तुम्ही मला निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, जेल प्रशासन असेल किंवा मग जे काही बाहेरनं जी लोक येत आहेत ते दहशत पसरवणं असेल किंवा त्यांचं जे स्थलांतर करणं असेल, या बाबतीमध्ये मी आजच माझ्या स्तरावरचे जे आदेश आहेत ते मी आता दिलेलेच आहेत. परंतु ज्या गोष्टी मला मुख्यमंत्री साहेब आणि शिंदे साहेबांसोबत चर्चा करणं गरजेचं आहे, मी आजच्या आजच बोलून घेईन साहेबांसोबत. पहिली आपली जी मागणी जी योग्य वाटते मलाही, की त्यांच्या इथून स्थलांतर करणं आणि त्यांना अन्य ठिकाणी ठेवणं, जेणेकरून त्यांचा प्रभाव या केसवरती कुठल्याही पद्धतीचा पडणार नाही, अधिकाऱ्यांवरती पडणार नाही. मी आजच माननीय शिंदे साहेबांशी आज बोलून घेतो, मी बोलून
जेलमध्ये टाकले तर हॉटेलमध्ये ठेवले, हेच करा ना.
ठीक आहे, बोलून दे ना.
घेतो आजच. आणि एक गोष्ट मात्र नक्की आपल्या सर्वांना सांगेन की अशी घटना घडल्याच्या नंतर कैलासवासी संतोषजींना न्याय मिळवून द्यायचा असेल तर 100% जे आरोपी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे, या विचाराचा मी स्वतः वैयक्तिक देखील आहे. त्यामुळे कोणी असू द्या, या बाबतीमध्ये आम्ही सोडणार नाही आणि अशी क्रूरता ही खपवून घेत जाणार नाही. आपल्या संतांचा महाराष्ट्र आहे आणि याच्यामध्ये अशा घटनेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस जसा न्याय दिला जायचा तसाच न्याय निवाडा होईल. आणि शिंदे साहेब 100% या घटनेवरती आधी लक्ष देऊन आहेत, साहेबांचं अजिबात दुर्लक्ष नाही आणि साहेबांचंच त्यांचेच आदेश आहे काही मी आज इथे आलेलो आहे.
हो, नाही, बरोबर आहे साहेब.
2-4 दिवसात सगळे येत असतात आपले.
हो
हे 2-4 दिवसाला येतात, सगळे कॉन्टॅक्टमध्ये आहेत. साहेब स्वतः मला एक 5 ते 6 वेळेस फोनवर, म्हणजे माझं ज्यावेळेस म्हणणं पूर्ण होतंय तोपर्यंत ते माझ्याशी बोललेले आहेत.
हो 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 हो
मंत्री महोदय देखील याच्या अगोदर आलेले आहेत, तुम्ही देखील आलात, ही सगळी टीम आहे.
हो हो
ह्याच्यामध्ये आमची दुसरी कुठलीच मागणी नाही, ह्यांना फाशी झाली पाहिजे, ह्यांचं जे क्रूर कर्म आहे ते संपलं पाहिजे आणि पुढं असं काही झालं नाही पाहिजे, हीच आमची देखील प्रामाणिक मागणी आहे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
साहेब, जेलमध्ये हे जे बघा तुम्ही आता जर फोटो मागवला आत्ताचा लाईव्ह, तर त्याला व्यवस्थित आहे तो. मी जसा दिसतोय, मी इथं आहे ना, सगळं मला करू शकतो, मी कटिंग करू शकतो, कपडे बदलू शकतो, तसं आहे. त्याच्या गळ्यात कायम गमजा आहे आणि ह्याच्या पाठीमागून गेलेले सगळे आरोपी जसं काही जनावरांचे केस कट करतात ना, तसे कट केलेले आहेत. ह्याचं म्हणजे मी साक्षीदार आहे त्याचा. मी आतापर्यंत एवढ्या दिवस झालं मीडियात बोलतोय, एकही माझं वाक्य मी असं मनचं काहीतरी घालत नाही, कुठेतरी भावना माझ्या विषयी चांगलं तयार व्हावा किंवा काहीतरी खोटं नाटं आम्ही करायचा प्रयत्न करत नाहीत, कारण का आमचं जे सर्वस्व होतं, आमचा भाऊ तो आज नाही आहे आमचा. त्याच्यामुळे आम्हाला फक्त त्याच्या पाठीमागं न्याय पाहिजे आणि ही घटना पुढे घडली नाही पाहिजे. आणि हे सगळ्यांना माहिती आहे, आपण सांगतोय ना, आपली एनर्जी प्रत्येक वेळेस घालतोय, परंतु ह्याच्यामध्ये चेंज झाले तर उपयोग आहे आपला, नाही तर उपयोग नाही आपला.
नाही, चेंज होतील. मी स्वतः याकडे लक्ष घालतो. जेल प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी या दिवशी बोलून घेईन या बाबतीमध्ये आणि गरज पडते मी चौकशी पण करायला लागेल. CCTV footage RTI मध्ये देता येत नाही, परंतु ते मला बघता येतात, मी पाहू शकतो.
हा हा, तुम्ही घ्या सर. हा
मी ते लगेच चौकशी करायला लावून मी त्याच्यावरती योग्य ती कारवाई आदेश करायला लावतो.
यातले बरेचसे हे प्रूफ
त्यांनी CCTV फुटेज
करतो
आम्हीच म्हणजे गावकऱ्यांनी किंवा काही मित्रांना जमा करून पोलिसला दिले, पण त्यांना स्वतः त्यांची एवढी म्हणजे हे झालं नाही की त्यांना किती प्रूफ आपण जमा करत नाही.
डॅमेज झाले बांधकाम करताना. निकोटीन अनुभव
CCTV footage.
मी लक्ष घालतो यामध्ये,
निकोटीन चिंगमचे डब्बे पोच
दादा,
लक्ष घालतो.
केले
हा
आता ही गोष्ट अशी झाली, आता सगळ्यांनाच माहित झाली आणि आमच्या गावातले जे छोटे छोटे मुलं आहेत ना, ते सुद्धा सगळे घटना सांगतात की कसं कसं झालंय, काय काय झालंय.
जाते. आणि काल रिपोर्ट दिलाय त्यांनी की JCBचं काम सुरू असल्यामुळे CCTV फुटेजची वायर तुटले.
म्हणजे तरी पण यांचे डोळे का उघडत नाही तेच कळत नाही.
दोन विषय आहेत आपल्या आपल्या अखत्यारीमधले, जे आपले हवालदार असतील ते जे कोणी असतील, बरोबर आहे, ज्यांच्यावरती कुटुंबियांना शंका आहे अशा लोकांना लगेच ह्या ह्या परिसरामध्ये पोलीस स्टेशनमध्ये ठेवायचं नाही, बरोबर. ते तपासाचा भाग म्हणून पण ते असता कामा नये. दुसरं, जे निलंबन झालेले अधिकारी इथे येता कामा नये अजिबात आणि त्यांना जो काही भाग दिलेला आहे तो निलंबनाच्या बाबतीत मी बोलतो साहेबांशी आज, बरोबर नाही. आणि दुसऱ्या तालुक्यामधनं इथे याचा काही संबंध नाही कोणाचा, गुंडगिरी इथे चालणार नाही आता, बरोबर की नाही. त्या बाबतीमध्ये आपल्याला जरा धाक जरा दाखवा आपला, बरोबर की नाही, जे बाहेर नाही जात त्यांना.
विचारा तुमची.
ओके.
नाही, प्रश्न विचारा.
आज कुटुंबाशी तुम्ही संवाद साधलाय, काय?
तुम्ही पुढे या दादा.
पुढे आवाज येणार नाही का?
तुम्ही मागे.
कुटुंबाशी संवाद साधलाय तुम्ही आज, काय नेमकं मागण्या त्यांच्या होत्या, कुठल्या मागण्याची पूर्तता तुम्ही करणार आहात?
सर्वप्रथम आज मी इथे आलोय तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज मी इथे आलेलो आहे. माननीय शिंदे साहेबांचं आजही या संपूर्ण तपासावरती लक्ष आहे. माननीय शिंदे साहेब देशमुख कुटुंबियांसोबत आजही त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा शिंदे साहेबांचा संदेश घेऊनच आज मी इथे आलो होतो. कुटुंबियांशी चर्चा केल्याच्या नंतर आणि ग्रामस्थांची चर्चा केल्याच्या नंतर ज्या काही तक्रारी पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत, तालुक्याच्या बाहेरनं काही लोक इथे येऊन दहशत पसरवणे, ग्रामस्थांमध्ये दहशत पसरवायचा प्रयत्न करणे, त्यानंतर जे काही पोलीस कर्मचारी आहेत जे ह्या घटनेमध्ये कदाचित त्यांचा समावेश असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, ते अजूनही त्या पोलीस स्टेशनमध्ये असणे, त्यानंतर जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना इथून स्थलांतरित करणे ह्या त्यांच्या मागण्या आहेत. आणि नक्कीच मागण्या ह्या रास्त आहेत, त्यांच्यामध्ये काही चूक नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि शिंदे साहेबांशी आणि अजितदादांशी मी आजच चर्चा करून घेईन आणि विशेषतः जे मुख्य आरोपी आहेत त्यांना इथून स्थलांतरित करण्याच्या बाबतीत त्यांची जी मुख्य मागणी आहे त्यासाठी मी देखील स्वतः प्रयत्न करेन आणि आजच मी मुख्यमंत्री साहेबांशी बोलून घेईन. आणि जेल प्रशासनाच्या मार्फत जर का कोणालाही VIP treatment दिली जात असेल त्याची मी आजच्या आजच मी संपूर्ण माहिती घेऊन गरज पडल्यास आम्ही चौकशी देखील करू. आणि SP साहेबांच्या अखत्यारीमधला विषय नाही, परंतु जेल प्रशासनाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी मी आजच बोलून घेईन आणि त्याच्यावर देखील मी कारवाई करायला लावेन जर का कोण दोषी असेल तर. एकंदरीत माननीय शिंदे साहेबांचा निरोप एवढाच घेऊन आलो होतो मी आज की शेवटी जेव्हा घटना घडतात, घटना ताजी असते त्यावेळेला सगळे लोक येत असतात, सगळे आधार देतात, पण जसं जसे दिवस जातात तसं तसं थोडा दुर्लक्ष होत जातं, परंतु शिंदे साहेबांचं मात्र लक्ष ह्या संपूर्ण घटनेवरती, तपासावरती आजही आहे. हाच मूळ संदेश घेऊन मी आज इथे आलो होतो आणि आम्ही शिंदेसाहेब कैलासवासी संतोषजींच्या कुटुंबियांसोबत खंबीरपणे उभे आहेत, हा संदेश घेऊन मी आज मी इथे आलेलो आहे.
या हत्याकांड प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक आहे, मात्र आज 115 दिवस होत आहेत. कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अद्याप पोलिसांना सापडत नाही. पोलिसांचं हे अपयश म्हणून?
मी 100% अपयश असं म्हणणार नाही. नक्कीच ह्या अगोदर जे पोलीस प्रशासन होतं त्यांच्यावरती नक्कीच प्रश्नचिन्ह होते आणि त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे कदाचित त्या व्यक्तीला पळून जायला तिथे मदत मिळालेली आहे. परंतु नवीन SPंची आपण नियुक्ती केल्याच्या नंतर इथल्या आता PIच्या बाबतीमध्ये देखील कुटुंबियाचे देखील म्हणणं आहे की नवीन PI आहेत ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि न्याय देण्याच्या दृष्टीने ते काम करतायत. आता जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडनं 100% जे काही नवे आरोपी आहेत त्यांना पकडायचा जो प्रयत्न चालू आहे तो प्रामाणिकपणे चालू आहे. मला विश्वास आहे आज न उद्या शेवटी ती व्यक्ती काही कुठे जास्त पळू शकणार नाही. आज न उद्या त्या व्यक्तीला पकडलं जाईल. आणि एक मात्र खात्रीपूर्वक सांगेन की जी काही घटना घडली, मी आजच सकाळी देखील सांगितलं, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे अशा घटनेमध्ये जे आरोपी असतील, जे आरोपी आहेत ते आरोप एकतर सिद्ध करणं, कोर्टामध्ये योग्यरित्या सिद्ध करणं ही आपली आता प्राधान्य असणार आहे. आणि कारवाई करत असताना माझं वैयक्तिक मत देखील आहे की फाशीच झाली पाहिजे, अशा आरोपींनाही 100% फाशी झाली पाहिजे. परंतु ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठेही केस लूज होणार नाही किंवा कोर्टामध्ये आपली बाजू ते कंपोज होणार नाही ह्याची देखील खात्री पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे, त्याची देखील सूचना आम्ही केलेली आहे.
या प्रकरणामध्ये जे काही भीती म्हणून पुढे आली होती, आरोपींना सहकार्य केलं होतं, नंतर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली होती, मात्र कारवाई होताना पाहायला मिळाली.
हे बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेला जे काही पोलीस प्रशासन इथे कार्यरत होतं त्याच्यापैकी ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना तिथे सगळ्या बाबतीची काही मदत केलेली आहे त्या बाबतीत देखील ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. शेवटी काही अधिकाऱ्यांना आपण निलंबन देखील केलेलं आहे. कुटुंबियांचं म्हणणं असंही होतं की निलंबन केल्याच्या नंतर देखील त्यांची बॉडी लँग्वेज म्हणा की त्यांच्यामध्ये कुठलाही त्याच्यामध्ये पश्चाताप नाही. तर अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत देखील आत्ताच मी ॲडिशनल SPंना देखील मी सूचना केलेल्या आहे की एकतर अशा आरोपींना आपण बडतर्फ केलं पाहिजे, फक्त समज देऊन चालणार नाही. आणि आता मात्र म्हणजे ठीक आहे, या घटनेने प्रशासनाचे देखील आमचे देखील काही बाबतीमध्ये डोळे उघडलेले आहेत. या ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन कशा पद्धतीने त्यांना सहकार्य करत होतं या देखील आम्हाला लक्षात आलेलं आहे. ह्यापुढे अशा घटना घडणार नाहीत किंवा पोलीस प्रशासनाचं काम हे काय आहे हे त्यांच्या लक्षात आणून देण्याची जबाबदारी आता आम्ही आमची पार पाडू.
संतोष देशमुख यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांना कळंबला नेलं गेलं होतं असे पुढे आलेलं आहे. आरोपींनी तशी साक्षी किंवा जबाब दिलेला आहे. त्या प्रकरणातली एक संशयित महिला, तिचा पण खून झालेला आहे. या प्रकरणाचं स्टेटस काय आहे? पोलिसांनी काय तपास केलाय? कुटुंबियांचा आरोप आहे की त्याबद्दल आणखी काही तपास झालेला आहे.
नाही, त्याची माहिती मला आत्ताच मिळालेली आहे. त्याची संपूर्ण माहिती घेऊन मी त्या बाबतीमध्ये सगळी सखोल चौकशी करायला लावेन. आणि ह्या घटनेच्या नंतर बीड जिल्ह्यामध्ये अन्य तालुक्यांमध्ये जे काही जाणूनबुजून गुन्हे दाखल करणं, तिथे काही यंत्रणा हलवणं, असे जे काही प्रयत्न चालू आहेत त्याच्यावरती लक्ष आम्ही ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीच्या सूचना मी आजच SP साहेबांना देणार आहे. परंतु जी घटना आपण मला सांगते त्या बाबतीत मी संपूर्ण माहिती घेऊन त्याच्यावर मी कारवाई करायला लावेन.